पूर्ण होईल आणि आजपासून आम्ही तिसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला त्या ठिकाणी आलेलो आहोत. सगळ्या ठिकाणी लोकसभेचा प्रचार करत असताना अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या आमच्या उमेदवारांच्या बद्दल आहे. पहिल्या फेजमधल्या पाचीच्या पाची जागा विदर्भातल्या आम्ही त्या ठिकाणी निवडून येऊ. दुसऱ्या फेजमधल्या सुद्धा विदर्भ आणि मराठवाड्याच्या जागा ज्या आहेत त्यामध्येही आम्ही चांगलं यश संपादन करू. तिसऱ्या फेजमधली ही पहिलीच लोकसभा मी काल नांदेडवरनं इथं आले, त्यामुळे आता लातूर, उद्या धाराशिव, धाराशिवनंतर सोलापूर, माढा आणि मग पुढचा माझा प्रवास असणार आहे. त्यामुळे मोदीजींच्या ज्या योजना आहेत त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेल्या मला पाहायला मिळाल्या. तुम्हाला एक सांगते, मी परवा तिरोड्याला होते, अतिदुर्गम भाग आहे आणि तिथे आम्ही पत्रकं वाटत होतो. पत्रकं वाटत असताना एक ऐंशी वर्षाची म्हातारी आजी होती, तिच्या तोंडात दात पण नव्हते, पण ती अशी निरखून निरखून बघत होती. मी तिला विचारलं, तुला याच्यात कोण ओळखीचं दिसतंय का? तिने मोदीच्या फोटोवर बोट दाखवलं, मोदी आहेत ना, यांनी आम्हाला घर दिलं. कालची गोष्ट, काल मी देगलूरला होते आणि देगलूरच्या ग्रामीण महिलांचा त्या ठिकाणी मेळावा होता. तिकडे सुद्धा जेव्हा पॅम्पलेट बघितलं आणि सगळे आपले फोटो त्या ठिकाणी होते, माझ्याकडे तो फोटो पण असेल, आजींनी येऊन सांगितलं, हे मोदी आहे, हे आम्हाला जेवण देतात, राशन देतात, यांनी आम्हाला इंजेक्शन दिलं. हे मी काय नाही सांगितलं, हे त्या बायकांनी सांगितलं. मला सांगायचं हे आहे की मोदीजींच्या योजना, मोदीजी कधी देगलूरला आले, मोदीजी कधी तिरोड्याला गेले, पण त्यांच्या योजना मात्र गावागावामध्ये गेल्या, एवढं मात्र नक्की आहे. आणि त्याचा उदंड असा प्रतिसाद हा जनतेमध्ये आम्हाला पाहायला मिळतो. पुरुष असू दे, स्त्री असू दे, कुठल्याही जातीच्या महिला असू दे, अगदी मुस्लिम महिला सुद्धा मोदीजींचं गुणगान करताना त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे की कशा पद्धतीने मोदीजींनी त्यांच्याही आयुष्यामध्ये बदल आणला. कधी मतांचं बेरजेचं राजकारण नाही बघितलं, नाही मतदान झालं तरी चालेल, पण त्या ठिकाणी या मुस्लिम भगिनींना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका मोदीजींनी घेतली. आज ज्या पद्धतीने अपप्रचार केला जातोय, संविधान बदलणार किंवा काय, हे मोदीजींनी सांगितलंय, हे देवेंद्रजींनी सांगितलंय, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. मोदीजी तर परवा म्हणाले की स्वतः बाबासाहेब आंबेडकर आले तर ते सुद्धा संविधान बदलू शकत नाही, एवढं संविधानावर आपण त्या ठिकाणी चालतोय. ऐंशी वेळा संविधानामध्ये बदल केलेला काँग्रेसच याच्या विरोधात बोलतोय, हे आणखीन आश्चर्याची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या संविधानाबद्दल काँग्रेस खोटं बोलतंय. त्या संविधानकर्त्याला सुद्धा दोनदा निवडणुकीमध्ये याच काँग्रेसने हरवलं. आणि त्यामुळे आता तुम्ही पाहिलं असेल की मराठवाड्यामध्ये अमितजी शहा येऊन गेले. अमित शहा जे आले त्यांनी पवारांची नकली राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची नकली शिवसेना आणि मोडकळीला आलेल्या काँग्रेसबद्दल त्यांनी उल्लेख केला. तेव्हापासून सगळ्या नेत्यांचे डोके जे आहेत ते फिरलेले आहेत. वाटेल ते बरळतात, वाटेल तसं बोलतात. मोदीजी उद्धव ठाकरे म्हणतात आम्हाला मोदी सरकार नको, मोदी सरकार नाव नाही पाहिजे. पण ज्या मोदी सरकार या नावाची उद्धव ठाकरेला ॲलर्जी आहे, राज्यातल्या एकशे चाळीस कोटी जनतेची फुल मर्जी ही मोदी सरकारवर आहे. त्याच्यामुळे त्यांचा कितीही बोलले, त्यांना आवडो ना आवडो, त्यांना पुन्हा पुन्हा हे ऐकावं लागणार आहे की अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार. दुसरा संजय राऊत उद्धव ठाकरेचा, काँग्रेसच्या फडावर नाचणारा, तुणतुणं घेऊन नाचणारा, तुणतुण्या वाजवणारा नाचा, ज्याने या महाराष्ट्रातल्या एका महिलेचा अपमान केला. बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करता, त्यांची महिलांबाबतची मानसिकता आणि तुमची काय आहे ना हे त्या ठिकाणी लोकांनी पाहिलेलं आहे. ज्या पद्धतीने नवनीत राणाबद्दल वक्तव्य केलं गेलं, हा निषेध आहे. हा नवनीत राणाचा अपमान नाही आहे, महाराष्ट्रातल्या बाईचा अपमान आहे. आणि म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये जोरदार थप्पड या राज्यातली मातृशक्ती या उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला लावल्याशिवाय राहणार नाही. तिसरी राहिली काँग्रेस. काँग्रेसचा लफडेबाज प्रदेश अध्यक्ष नाना पटोले याने आमच्या अकोल्याच्या खासदार संजूभाऊ धोत्रे यांच्या मरणाची त्या ठिकाणी कामना केली. इतकी नीच प्रवृत्ती काँग्रेसची झाली आहे की आज त्या ठिकाणी आजपर्यंत आम्ही इतके वर्ष होते, आके साहेबांना विचारा ते किती वर्ष आहेत, कॉम्पिटिशन व्हायची, विकासावरती बोला, पण आता तर खासदाराच्या मरणाची याचना करणारे अशी ही सगळी लोक आहेत. आणि या सगळ्यांना मोदी नकोय. मोदी नकोय कारण मोदींचा नारा आहे ना खाऊंगा ना खाने दूंगा. यांचे झाले खाणे बंद आणि म्हणून यांना मोदी नको. पण जनतेला मोदी पाहिजे. विश्वासाने, जबाबदारीने तुम्हाला सांगते, जबरदस्त आणि जोरदार असा प्रतिसाद महाराष्ट्रातल्या जनतेचा मोदींना आहे. आणि मोदींच्या कामांवरती, विकासावरती, मी लातूरपासून आता अहमदनगरला आले, पोटातून पाणी हलत नाही इतके सुंदर रस्ते केले. परवा मी अकोल्यावरनं नांदेडला आले, इतका सुंदर रस्ता.
आणि त्यामुळे जे दळणवळण असेल, पाणी असेल, घर असेल, टॉयलेट असेल, लखपती दिदी आमचे मोदी बनवत आहेत. आता प्रधानमंत्री आवास योजना बाबाच्या नाही बाईच्या नावावर असणार आहे. असे विविध अशा पद्धतीच्या योजना, ज्या योजनांमुळे लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं. मी महिलांमध्ये काम करते, त्यामुळे महिलां काय बोलतायत आणि महिलांचं काय म्हणणं आहे हे मला प्रकर्षाने त्या ठिकाणी जाणवतं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचं महायुतीचं सरकार काम करतं. पन्नास टक्के एस टीमध्ये सूट. कुठल्या पण गावखेड्यातल्या बाईला विचारा, तुमच्या घरी विचारा, तुमच्या बायकांना, तुमच्या बहिणीला, आईला, खुश आहेत सगळ्या. आणि ते काय फक्त अर्ध तिकीट नाही आहे, तो कॉन्फिडन्स आहे. कॉन्फिडन्स घेऊन ती बाई जाते. आणि त्यामुळे सगळ्या क्षेत्रामध्ये भरघोस असं काम मोदी सरकारने केलं, महायुतीच्या सरकारने केलं. अडीच वर्ष फेसबुकवरचं सरकार या महाराष्ट्राने बघितलं, त्यामुळे कित्येक ठिकाणी आपण मागे राहिलो. पुन्हा एकदा एकनाथराव असतील, देवेंद्रजी असतील आणि अजितदादा असतील यांच्या यांच्या महायुतीच्या सरकारने परवाच अमित शहा म्हणले की महाराष्ट्र आज एक नंबरला आहे, सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्राने घेतलाय आणि त्याच्यामध्ये ते काम करतायत. सो प्रगतीच्या वाटेवर नाही आहोत, प्रगतीच्या एक्सप्रेस हायवेवर आहोत आम्ही.